कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड कोल्हापूर म्हणजेच गोकुळ संघाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत जातीवंत मादी वासरू संगोपन योजना ही व्यापकरित्या गोकुळ कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या गोठ्यावर राबवली जात आहे. या योजनेत नोंद झालेल्या रेड्या पाड्यांचे चांगले संगोपन होऊन त्या वेळेत दुधात याव्यात, तसेच नव्या जातीवंत गाई म्हैशी घरच्या घरी तयार व्हाव्यात या उद्देशानं दूध उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी उत्कृष्ट वासरू संगोपन या स्पर्धेचं आयोजन आंतरराष्ट्रीय दुग्ध दिनाच्या निमित्तानं रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी केलं आहे. वासरे संगोपन स्पर्धा पहिल्या टप्प्यामध्ये संघाच्या विभागीय पशुवैद्यकीय केंद्राकडे वासरू संगोपन योजनेतील जास्त नोंदणी झालेल्या कार्यक्षेत्रातील 35 गावात 1 जून रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत होणार आहे. त्यानंतर अशी स्पर्धा प्रत्येक महिन्याला कार्यक्षेत्रातील उर्वरित गावात घेण्यात येणार आहे. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या वासरांच्या कानात योजनेचा टॅग असणं बंधनकारक आहे. ही स्पर्धा गावातील सर्व संस्थांसाठी खुली आहे. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या रेड्या पाड्यांना संघामार्फत जंत निर्मूलनाचे औषध मोफत देण्यात येणार आहे. या स्पर्धा रेडी आणि पाडीसाठी 0 ते 6 महिने आणि 6 ते 12 महिने अशा दोन वयोगटात होणार असून विजेत्यांना बक्षीस, सन्मानचिन्ह तसेच प्रमाणपत्र देऊन उत्कृष्ट वासरू संगोपन या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. या स्पर्धेबाबत सविस्तर माहिती परिपत्रकाद्वारे सर्व प्राथमिक दूध संस्थांना कळवण्यात येत आहे. गोकुळ संघामार्फत आयोजित केलेल्या या उत्कृष्ट वासरू संगोपन स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केलं आहे.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.